हिंगणघाटमधील तरुणीवर एकतर्फी प्रेमातून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गेल्या 7 दिवसांपासून ही तरुणी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होती. सोमवार दिनांक 10 फेब्रुवारीच्या पहाटे अखेर तिची झुंज संपली व सकाळी 7 वाजेच्या सुमारास तिने तिचा अखेरचा श्वास घेतला. या घटनेमुळे सर्वत्र तीव्र अशा प्रतिक्रिया उमटत आहे. आम्ही याबाबत काही तरुणी व महिलांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आहे.
पाहिजे, फुलराणीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फुलराणीला न्याय मिळालाच पाहिजे. हिंगणघाटच्या फुलराणीला न्याय मिळालाच पाहिजे. हिंगणघाटच्या फुलराणीला न्याय मिळालाच पाहिजे. फुलराणीचा खून करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फुलराणीचा खून करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
फूल नहीं चिंगारी है, ये भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, ये भारत की नारी है. नारी के सहयोग बिना हर बदला अधूरा है. नारी के सहयोग बिना हर बदला फूल नहीं चिंगारी है,
आपल्याकडे जी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे आणि ही फुलराणी ही डोंगरगंगेतली या महिलेचा मुलीचा अशी हत्या झालेली, या क्रूर हत्येला आपल्या या नराधमांनी जे काही एवढं मोठं कृत्य केलेलं आहे आणि एवढं अपमानस्पद आहे, तर ही स्त्रियांना लाजवण्याची गोष्ट आहे. तर स्त्रियांनी भरपूर हे करून पण तिला जर एवढाच न्याय मिळाला नाही तर आपल्या स्त्री शक्तीचा आणि स्त्री जागृतीचा काहीच उपयोग नाही. तर स्त्रीनी ही बळकट होणे आहेच, पण तिला बिचारीला एकटीला संघर्ष करता नाही आला आणि एवढ्या लोकांनी तिचं जे काही तिचं आहे असे निर्घृण हत्या केली, या हत्येला यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
जसं दिल्लीचं निर्भया प्रकरणाची केस आजही चालू आहे, तसा प्रकार इथं घडायला नको आहे. 15 दिवसात निर्णय लागला पाहिजे आणि त्यालाही त्याच जागेवर नेऊन पेट्रोल टाकून जाळण्यात यावं. आणि सर्वजण म्हणतात मुलींना शिकवलं पाहिजे, महिलांनी बाहेर पडलं पाहिजे, पण असे जर वाईट कृत्य वारंवार घडत आहे तर महिलांनी बाहेर कसं पडायचं आणि आई आणि वडील यांनी मुलींना बाहेर कसं पाठवायचं? सर्वात महत्त्वाचं, आईवडिलांनी जे मुलं असे करतात त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलांना समजून सांगितलं पाहिजे की बाबा ती तुझी बहीण आहे, तुझी आई आहे, मावशी आहे. जर प्रत्येक घरातला जर मुलगा जर असं करत असेल तर मुलींनी बाहेर पडणं किंवा महिलांनी बाहेर पडणं सोडून द्यावं लागेल. सर्वांनी समविचाराने वागायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं हे प्रत्येक घरात मुलांना समजून सांगितलं पाहिजे, आईवडिलांनी सांगितलं पाहिजे. आणि 15 दिवसामध्ये त्याला त्याच जागेवर नेऊन पेट्रोल टाकूनच जाळण्यात यावं असं आमची महिला वर्गाकडून अपेक्षा आहे.
हिंगणघाटची फुलराणी, तिच्यावर जो आज प्रसंग आला आहे, असा प्रसंग कोणत्याही महिलेवर कधी पण येऊ शकतो. त्यामुळे महिलांनी स्वतः पण सक्षम राहायला पाहिजे. आणि त्याबरोबर फक्त शिक्षण मुलांना महत्त्वाचं नाही आहे. आपण शाळेमध्ये मुलांना पाठवतो, पण मुलांवर कोणते संस्कार कसे घडत आहे हे पण महत्त्वाचं आहे. शिक्षणापेक्षा संस्काराला महत्त्व दिलं पाहिजे. प्रत्येक आईवडिलांची ही जबाबदारी आहे. <clears throat> आजकाल सगळ्या मुलांना फक्त शिक्षण देऊन त्याला मोठा अधिकारी बनवण्याचं स्वप्न असतं, परंतु त्यामुळं मुलं पुढे काय करतील हे मुलांना स्वतःलाही ते अंधारात राहतात. आणि ही जी घटना घडली ही फार शेमफुल आहे आणि आम्ही सगळ्या महिला त्याचा विरोध करतोय. सगळ्या मुलांना, सगळ्या आईवडिलांनी असं शिक्षण द्यावं की जेणेकरून अशा घटना कधी घडणार नाही आणि प्रत्येक मुलगी आपली बहीण, माता, भगिनी असंच ते बघतील. या पद्धतीने असे संस्कार प्रत्येक घरातून घडले पाहिजे, कारण प्रत्येक मुलगी कोणाची तरी आई, बहीण आणि म्हणजे आपली बहीण आहे अशा पद्धतीने तिच्याशी वागावं. आणि आज म्हणजे हे काही आम्ही उभं आहोत तर लवकरात लवकर फुलराणीला न्याय मिळावा आणि त्या ज्यांनी हे कृत्य केलंय नराधमांनी त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी.
प्रकरण 2016चं अजूनही त्या गुन्हेगारांना फाशी दिली गेली नाही. संपूर्ण महाराष्ट्र अतिशय शोकाकुल झालेला आहे.
त्या फुलराणीचं वेदना आजही महाराष्ट्रात घुमतायत. जिजाऊ सावित्रीच्या महाराष्ट्रात अशा प्रकारचा अत्याचार व्हावा आणि फास्ट ट्रॅक कोर्टाने ताबडतोब म्हणजे अगदी महिना, 2 महिने, 3 महिन्याचा कालावधी देऊन कालावधी द्या त्यामध्ये सरकारनं कोर्टाला सांगावं की एक डीम डेट द्यावी, एक मान्य दिनांक द्यावा की या दिवसाच्या आत निकाल लागला पाहिजे. सर्वसाधारणपणे फास्ट ट्रॅकवर साधारणतः 3 महिन्याच्या आत हा निर्णय होऊन गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे अशी तमाम महिला वर्गातून आणि पुरुष वर्गातून मोठी मागणी होत आहे. अशा प्रकारचे अत्याचार जर महाराष्ट्रात होत असतील तर फुले शाहू आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणून घेण्यामध्ये आपल्याला नक्कीच मान शर्मेने झुकते. पुनश्च एकदा त्या फुलराणीला भावपूर्ण आदरांजली.
हिंगणघाट येथे एका फुलराणी नावाच्या शिक्षिकेवर जो अत्याचार झाला आणि तिला उभं पेटवून देण्यात आलं, त्यावेळेस तमाम महाराष्ट्रभर जनतेला, माता भगिनींना असा प्रश्न पडला, अरे हाच महाराष्ट्र आहे का फुले शाहू आंबेडकरांचा? हाच महाराष्ट्र आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचा? ज्या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांना माते समान वागणूक दिली जात होती त्याच महाराष्ट्रामधले असे अघोरी कृत्य घडतात. त्यावेळेस आपल्याला हा अंतर्मुख करणारी बाब आहे. आणि एका शिक्षिकेला त्या कळीला तिच्यावर राखेल टाकून तिला पेटवण्यात आलं. ही गोष्ट साधी सुधी नाहीये, ही विकृत मनोवृत्ती आहे. आणि अशा विकृत मनोवृत्तीचा वेळीच पायबंद घातला पाहिजे कायद्याच्या माध्यमातून. मी एकच सांगतो की कायद्यामध्ये आतापर्यंत बऱ्याचशा प्रमाणात निर्भयाला आतापर्यंत 4-5 वर्ष, 2-3 वर्ष वाढ मिळाली. त्या नगरच्या कोपर्डी प्रकरणात तिथे अजून न्याय मिळालेला नाही. जे सोकावलेली जी मंडळी आहे किंवा नराधम आहेत, हे नराधमांना कुठेतरी वाटचाल मिळते, त्यानुसार त्यांना कुठेतरी अभय मिळत असतं आणि न्यायाच्या माध्यमातून ते कुठेतरी वेळ काढूपणा करत असतात. असं होता कामा नये. न्यायालयाला आमची विनंती आहे की जर तुम्ही जर अशाच प्रकारे जर न्याय जर देत राहिला तर मला असं वाटतं पुढील भविष्य माता भगिनींचं काही खरं नाहीये. आणि म्हणून हा फास्ट ट्रॅक मध्ये एक निर्णय घ्या, संसदेमध्ये निर्णय घ्या. असले जे म्हणजे भक्कम पुरावे आहेत त्यांना वेळ देऊ नका, फास्ट ट्रॅक मध्ये चालवा ते. आणि ही कोणत्या समाजाचे कोणत्या जातीचे असा प्रसंग न करता फास्ट ट्रॅक मध्ये असा खटला चालून त्याला ताबडतोब शिक्षा.
रुग्णालयात उपचार घेत असलेल्या त्या पीडित प्राध्यापिकेचा दुर्दैवी अंत झाला. अतिशय करुण अशा घटनेला तिला सामोरं जावं लागलं. ही अतिशय आपल्यासाठी दुर्दैवी घटना आहे आणि केवळ माणूस म्हणूनच नाही तर समाज म्हणून सुद्धा ही आपल्यासाठी अत्यंत लाजिरवाणी, आपल्याला कमीपणा आणणारी गोष्ट आहे.
कोपर्डी असेल, त्यानंतर निर्भया प्रकरण असेल, त्यानंतर आता लागोपाठ गेले 3 दिवस ठाणे, मुंबई, औरंगाबाद इथे झालेल्या ज्या घटना आहेत, हिंगणघाटची जी घटना आहे, अशा घटना वारंवार समाजामध्ये होत राहिल्या तर आपली जी भारत देशाची महान संस्कृती आहे जिचा आपण अभिमान बाळगतो आणि अशा संस्कृतीला कुठेतरी बाहेर गालबोट लागतंय.
निर्भया, औरंगाबाद.
कदाचित काही दिवसांनी लोक भारत देशाला बलात्कारांचा देश म्हणून संबोधतील, हे आपल्यासाठी खूप कमीपणा आणणार आहे. आणि म्हणून समाज म्हणून आता आपल्याला जबाबदारीनं उभं राहण्याची गरज आहे. आणि सर ज्याप्रमाणे म्हणालेत, आदरणीय मुंगसे सर जसं म्हणाले तसं आता मुलांच्या पालकांची सुद्धा जास्त जबाबदारी वाढलेली आहे की मुलांना, आपल्या मुलांना समाजातील स्त्रियांकडं सन्मानानं बघण्याची, त्यांना सन्मानानं वागवण्याची, त्याचप्रमाणे नकार पचवण्याची त्यांना ताकद द्यायला हवी, त्यांना तसे संस्कार द्यायला हवेत. आणि अशा प्रकारचे जे खटले आहेत ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून अशा पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, त्या पीडितांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी शासनानं घ्यावी आणि समाज म्हणून आपण अशा पीडितांच्या मागे उभं राहावं. अशा घटना ज्या वेळेला समाजामध्ये घडतात त्यावेळेला आपण हातावर हात ठेवून बघायची भूमिका न घेता मुलींच्या पाठीमागे, या पीडितांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. अशा घटना घडू नयेत ही जबाबदारी आपण घेतली पाहिजे.
आज हिंगणघाट येथे झालेल्या घटनेचा मी सिन्नर तालुका सर्वपक्षीय शिवजन्म समितीच्या वतीने निषेध करतो. खरं तर आदरणीय मुंगसे सर, दत्ताभाऊ वायचळे, हरिभाऊ यांनी जे सांगितलं त्या पद्धतीने अशा ज्या घटना करणारे जे नराधम आहे यांना सरकारने एक म्हणजे अनेक वेळेस कोपर्डीची घटना असेल त्या अगोदर अनेक घटना झाल्या, अनेक लोकांनी लाखोच्या संख्येने मोर्चे काढले, परंतु म्हणजे दुर्दैव वाटतं आपल्यासारख्या माणसांना की सरकार या बाबतीत का गंभीर नाही. खरं तर अशा नराधमांना जे सरांनी सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालून 10 ते 15 दिवसात ह्या नराधमांना फाशी दिली पाहिजे. जर कदाचित कोपर्डीच्या घटनेच्या वेळेस जर हा निर्णय घेतला सरकारने तर कदाचित ते पुढच्या घटना टळल्या असत्या. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण ह्या गोष्टीवर योग्य असा निर्णय घेऊन ही गोष्ट फास्ट ट्रॅक कोर्टात चालून या तरुणीला न्याय द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो आणि झालेल्या गोष्टीचे आम्ही सर्व सिन्नरकर या गोष्टीचा निषेध करतो.
तरुणीचा जो करुण अंत झालेला आहे हा पुरोगामी महाराष्ट्राला अतिशय लाजिरवाण्या प्रकार म्हणावे लागेल. कायदे सक्षम असतात परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. आज फुलराणी ही शिक्षिका होती आणि तिला भर रस्त्यात पेट्रोल टाकून जाळण्यात आलं. यासारखी दुर्दैवी घटना कुठं जगाच्या पाठीवर कुठं घडलेली नाही. आणि आपण वारंवार ज्या बलात्काराच्या अत्याचाराच्या महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटना बघून मन व्यथित होतं, परंतु त्याविषयी प्रभावी अंमलबजावणी न झाल्यामुळे दोषी आरोपी जामिनावर सुटतात, मोकाट होतात, पुन्हा तेच गुन्ह्याला ते प्रवृत्त होतात. ही जी न्यायालयीन प्रक्रिया आहे, ही वेळ काढू प्रक्रिया आहे. याच्यासाठी जलद न्यायालयाची निर्मिती करून आणि लवकरात लवकर सदर गुन्ह्यासाठी या दोषीला जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा ही जलद आणि लवकरात लवकर व्हावी अशी सर्वांचीच मागणी आहे. सर्व सिन्नरकरांच्या वतीने फुलराणीला भावपूर्ण श्रद्धांजली.
आज सकाळी हिंगणघाटची फुलराणी तिचा सकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. 7 दिवसापूर्वी तो जो हिंगणघाटचा नराधम आहे त्याने रस्त्यामध्ये तिच्यावरती पेट्रोल टाकून भर चौकात तिला जाळलं आणि ती उपचार घेत असताना मृत्यूशी झुंज करत आज तिचा दुर्दैवी अंत झालेला आहे. मी या गोष्टीचा शिवजन्मोत्सव समिती सिन्नरच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि मला आपल्या सर्व बंधू भगिनींना सांगायचं आहे की आपल्या घरामध्ये जे मुलं आहे त्या मुलांकडे जर चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं, त्यांच्यावर जर चांगले संस्कार जर केले तर असे नराधम पैदा होणार नाही. आणि आपण जर आपल्या घरामध्ये लक्ष दिलं तर निश्चितच या सर्व गोष्टी टाळल्या जातील, यात शंका नाही. म्हणून हे मला या सर्व माझ्या भावांना आणि बहिणींना सांगायचं आहे की आपण आपल्या घरामधून संस्काराला सुरुवात करा. आपण आपल्या मुलाबाळांवरती एकदम काटेकोरपणे लक्ष ठेवा. दिवसभर ते काय करतात, कुठे जातात, कशा पद्धतीने राहतात आणि त्यांच्याकडे जर आपण चांगल्या बारकाईने जर लक्ष ठेवलं तर असे नराधम पुढे येणार नाही आणि अशा नराधमांची ताकद होणार नाही की आमच्या मुलीबाळींना हात लावण्याची. आणि आपण बघतो आहे की कोपर्डीची घटना होऊन भरपूर दिवस झालेत, निर्भयाची घटना होऊन भरपूर दिवस झाले, अजून दोन्ही आमच्या बहिणींना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही आणि ही तिसरी आमची भगिनी त्या ठिकाणी आमच्यातनं निघून गेलेली आहे. आणि तिचं जर असं जर झालं तर आज हे नराधम मोठ्या संख्येने रस्त्यावरती येऊन आमच्या मुलीबाळींना रस्त्यावरती चालणं एकदम जिकरीचं होऊन जाणार आहे. म्हणून मी या ठिकाणी माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो, भगिनींना विनंती करतो की आपल्या घरामध्ये लक्ष द्या आणि महाराष्ट्र शासनाला देखील विनंती करतो की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करतो आणि या आमच्या फुलराणीला भावपूर्ण आदरांजली अर्पण करून थांबतो.
अनेक वर्षांपासून आपण 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो, परंतु तसं बघितलं तर खरंच हा दिन साजरा करताना आजची महिला सक्षम आणि स्वतंत्र आहे असे आपल्याला वाटते का? कारण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या विविध घटना जर बघितल्या तर अगदी मन हेलावून सोडणाऱ्या ह्या घटना आहेत. आणि आज एक स्त्री मुलाला जन्म देणारी आणि मुलीला जन्म देणारी सुद्धा एक स्त्री आहे, परंतु जो मुलगा असं घाणेरडं कृत्य करतो त्याच्या हातून जेव्हा हे कृत्य घडतं तेव्हा खरंच त्या मुलाच्या आईने त्याच्यावरती असे संस्कार केलेले आहेत का, असा आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो. कारण कुठलीही आई आपल्या मुलांवरती असे संस्कार करत नाही. जेव्हा मुलगी घराबाहेर पडते तर ती मुलगी घरी येईपर्यंत तिच्या आईच्या जीवात जीव नसतो. हे असं वाटण्याचं कारणच की बाहेर समाजामध्ये बदलत जाणारी ही परिस्थिती आहे.
आणि बऱ्याच वेळा आपण जेव्हा मुलींना कॉलेजमध्ये पाठवतो, त्या कॉलेजमध्ये मुली आणि मुली एकत्र शिक्षण घेत असताना बऱ्याचदा हे अशी वाईट प्रवृत्तीची मुलं मुलींना वेळोवेळी ब्लॅकमेल करतात. कारण आपलं जे हे तंत्रज्ञान आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग आपण आपल्या फायद्यासाठी करण्याऐवजी त्याचा वाईट गोष्टींसाठी जास्त प्रमाणात वापर करतो. आणि जे कोणी हे असं वाईट कृत्य करतं त्या व्यक्तीला सर्वांसमक्ष गव्हर्नमेंटने पण अशी योजना सुरू करायला, गव्हर्नमेंटने पण किंवा कायद्याने पण त्यांना जास्तीत जास्त कडक शासन जर केलं, म्हणजेच पूर्वीच्या काळी जेव्हा कोणी असे गुन्हे करायचे त्यांचा कडेलोट केला जायचा किंवा त्यांना हत्तीच्या पायाखाली तुडवले जायचे. परंतु आता हे गुन्हेगार सराईतपणे समाजामध्ये वावरताना आपल्याला दिसतात, त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. तर मला असं वाटतं की असा गुन्हा करणाऱ्यांना जर सर्वांसमक्ष जर शिक्षा केली तर दुसरा असे कृत्य, वाईट कृत्य करायला धजणार नाही आणि आपल्या मुली ह्या सुरक्षित राहतील. किंवा महिला जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा आजूबाजूच्या समाजाने, ती भले आपली नातेवाईक असो किंवा नसो, असं जर कोणी एखादा मुलगा एखाद्या मुलीला त्रास देताना आढळत असेल किंवा एखाद्या स्त्रीला जर त्रास देत असेल तर त्यांनी ती एक आपली घरातली मेंबर म्हणून तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा त्या गोष्टी लक्ष घालून पोलिसांपर्यंत ती बातमी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जेणेकरून मुलीला कुठं जरी गेलं तरी, म्हणजे बऱ्याच वेळा पालक आपल्या मुलींना परदेशात किंवा परगावी शिकायला पाठवतात, तिथेही त्या मुलीला सुरक्षित वाटलं पाहिजे. आणि प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाचं हे कर्तव्य आहे की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे बारकाईने लक्ष देऊन आणि त्या मुलींना सुरक्षित करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे आणि या लोकांना जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे असे मला वाटते.
आज सकाळी सकाळी टीव्हीवर बातमी बघितली आणि माझं मन हेलावून गेलं. ती बातमी अशी की वर्धा जिल्ह्यातील अंकिताताईवर 8 दिवसापूर्वी जो अतिप्रसंग झाला होता आणि तिला जाळण्यात आलं होतं, उपचार सुरू घेत असताना तिचा दुर्दैवी अंत झाला. हे बघितल्यानंतर खरोखर अंगावर शहारे आले आणि ज्या युवकाने तिच्यावर हा अतिप्रसंग केला होता, तिला जाळून टाकलं, त्या युवकाबद्दल नको नको ते विचार मनात घोळू लागले. विचार आला की प्राचीन काळापासून आपली स्त्री जी अतिशय बंधनात राहत होती, चार भिंतीच्या आत राहत होती, तिच्या डोक्यावर बुरखा असायचा तोंडापर्यंत आणि ही स्त्री सुरक्षित राहावी हा त्याच्या मागचा उद्देश असायचा. त्यानंतर स्त्री शिक्षण सुरू झालं आणि आज स्त्री मुक्तीसाठी चळवळी सुरू झाल्या. परंतु कधी कधी असा अनुभव येतो की स्त्री मुक्तीसाठी प्रयत्न चालू आहे, पण स्त्री जास्त प्रमाणात मुक्त झाली की काय, असाही एक प्रश्न निर्माण होतो.
आज अशा काही मुलींचा गैरफायदा घेतला जातो आहे आणि कदाचित त्या स्त्रिया, त्या मुली सुरक्षित नाही असं वाटायला लागलेलं आहे. आज आपण बघतोय निर्भया प्रकरण एवढं गाजलं आणि या निर्भया प्रकरणातल्या दोषींना शासनाने आजही फाशी दिलेली नाहीये. त्या फाशीची तारीख मात्र पुढे पुढे ढकलण्यात येते आहे. तर असं का होतं? अशा नराधमांना शिक्षा का होत नाही? त्यांना तात्काळ शासनाने फाशीची शिक्षा दिली तरी काहीच हरकत नाही. आणि आज तर असं वाटतं आहे की हा जो विकी नगराळे होता, अंकिताचा गैरफायदा घेऊन तिला जाळण्याचा प्रयत्न ज्याने केला त्यालाही तशाच पद्धतीने जाळण्यात यावं आणि ह्या कुटुंबाने पुढे यावं यासाठी, आणि कुटुंबाने त्याला जाळलं तरी त्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची शिक्षा होऊ नये असं माझं ठाम मत आहे. आज स्त्रियांनी स्वतःच्या सुरक्षितेची काळजी घेतली पाहिजे. कुठल्याही मुलींनी कुठेही एकटं न जाता, स्त्रियांनी कुठेही एकटं न जाता आपल्यासोबत कुणीतरी 3-4 जणी असाव्यात आणि आपली सुरक्षा आपणच करावी असं मला वाटतं आहे.
आज आपण बघितलं तर खरं बघितलं तर महिला सुरक्षित आहे की नाही हाच मोठा प्रश्न आम्हा सगळ्या महिलांना पडलेला आहे. आज 5-6 दिवसापूर्वीच घडलेली घटना हिंगणघाट येथे एकतर्फी प्रेमातनं जो प्रकार घडला, म्हणजे ती महिला ही एक प्राध्यापिका होती, तरी त्या प्राध्यापिकेवर एकतर्फी प्रेमातनं जी घटना घडली ती अतिशय आल्हाददायक आहे, म्हणजे आपल्या हृदयाला पिळवटून टाकणारी ती घटना आहे. त्या महिलेवर ज्या पुरुषाने अत्याचार, म्हणजे ज्या पुरुषाने त्या महिलेला तिच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला जाळले, हा प्रकार बघितला तर आपल्या सगळ्यांनाच अतिशय वाईट म्हणजे दुःख देणारा आहे. त्या माणसाचं ऑलरेडी लग्न झालेलं असून त्याला एक 6 महिन्याची त्याला मुलगा असून त्याने तो हा प्रकार केला आहे. खरं बघितलं तर म्हणजे आज त्या घटनेवरून आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की खरंच महिला सुरक्षित आहे का? त्या महिलेवर जेव्हा जाळलं त्यावेळेस तिच्यावर ती 6 महिन्यापासून ती आपल्या जीवनाशी झुंज देत होती. शेवट तिने काल सकाळी अखेरचा श्वास घेतला व ती ह्या जगातनं निघून गेली. तर ही आपल्या सगळ्यांना म्हणजे काळीमा फासणारीच गोष्ट आहे. तर आपण सगळ्यांनी, सगळ्या महिलांनी म्हणजे खरंच विचार केला पाहिजे की आपल्याला एवढं आरक्षण आहे, सगळं आहे, पण आपण महिला ही सुरक्षित आहे का? खरं बघितलं तर महिला ही सुरक्षित नाहीये, कारण की आपणच मुलींना जन्म द्यायचा की नाही द्यायचा? कारण की आपण म्हणतो की आपल्याला कन्या म्हणजे मुलगी हवी, एक म्हणजे मुलगी आपल्याला कन्या हवी, पण ती सुरक्षित आहे की नाही? त्यामुळे जे आपण गर्भपात वगैरे जो केला जातो तो खरा बघितला तर ह्याच अर्थाने, कारण की मुलगा हवा, मुलगाच आपल्याला हवा, मुलगी नको का? तर तिचं पुढचं जे आयुष्य आहे ते सुरक्षित आहे की नाही हा तिच्या आईला मोठा पडलेला प्रश्न असतो. कारण की ह्या जगामध्ये वेगवेगळ्या खूप साऱ्या घटना घडतात. ती बाहेर एकटी वावरू शकेल का, ती जॉबला जाऊ शकेल का, ती घरात एकटी राहू शकेल का, हा प्रश्न त्या आपल्या आईला पडतो किंवा इतर महिलांनाही पडतो. तर मला असं वाटतं की आज महिला ही सुरक्षित नाहीये आणि या सुरक्षितेविषयी काही ठोस निर्णय घेतले पाहिजे. आणि जे पुरुष असे घटना घडतात, जे पुरुष गुन्हेगार असतात त्यांनाही त्याच प्रकारची शिक्षा देऊन त्यांना ठार केलं पाहिजे. काय होतं की कोर्टामध्ये केस चालतात, ते गुन्हेगार तसे सुरक्षित म्हणजे कोर्टात ते जेलमध्ये जरी असले तरी ते सुरक्षित असतात, ते कोर्ट कचेऱ्या करतात, कित्येक कित्येक वर्ष त्यांच्यावर केस चालू असतात, खटले चालू असतात. परंतु ज्यावेळेस लगेच एखाद्या महिलेवर अत्याचार केला जातो, मी तर म्हणते त्या क्षणाला किंवा त्या क्षणाला त्या ज्या पुरुषांनी केलेला असतो त्या पुरुषांना त्याच पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना लगेच त्याच जागी ठार केलं पाहिजे. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा कोर्ट खटला चालवायला नकोय, कारण की ते एका महिलेवर अत्याचार करतात याची त्यांना लाज वाटली पाहिजे.
खरंच महिला सुरक्षित आहे की नाही हा मोठा प्रश्नच आहे. तसं जर म्हटलं तर अजिबात महिला सुरक्षित नाही. जर एक आत्ता म्हणजे हिंगणघाटची घटना घडल्यानंतर 8 दिवसात जर इतक्या मुलींना जर म्हणजे त्रास होत असेल किंवा इतक्या मुली जर अशा निष्पाप बळी जात असतील तर त्या कायद्याचा किंवा त्या गुन्हेगारांना मोकळं सुटण्याचा अजिबात अधिकार नाही आहे. त्यासाठी आपण म्हणजे कायदे इतके कडक केले पाहिजे की म्हणजे 3 महिन्याच्या आत किंवा एक महिन्याच्या आत त्या गुन्हेगाराला शिक्षा ही झालीच पाहिजे. त्या मुलीला किती त्रास झाला असेल या गोष्टीची म्हणजे तिच्या आईवडीलच कल्पना करू शकता. त्यामुळे मुलींना जन्म द्यायचा किंवा नाही द्यायचा, आपण म्हणतो की आज मुली सुरक्षित नाहीये, मुली सुरक्षित आहे, मुलींना जन्म द्या, मुलींना मारू नका, वंशाचा दिवा जसा मुलगा आहे तशी मुलगी आहे. पण एकीकडे बघितलं तर असं वाटतं अजिबात नाही, मुलींना जन्माला घालण्याच्या आधी आईवडील हा विचार करता हा खरंच कधी कधी योग्य वाटतो. जर मुली सुरक्षितच नसतील तर त्याचा उपयोग काय? त्यासाठी शासनाने काहीतरी कठोर कारवाई केली पाहिजे किंवा काहीतरी नियम त्याच्यासाठी लागू केले पाहिजे आणि अशा केसला लवकरात लवकर निकाल लागला पाहिजे. आणि म्हणजे जसं मागच्या वेळेस त्यांना एन्काउंटर, त्या तिघांचा एन्काउंटर केला, त्याच पद्धतीने याला सुद्धा म्हणजे त्याच पद्धतीने पेट्रोल टाकून जाळलं पाहिजे असं आम्हाला सर्व महिलांना वाटतं.
घाट येथे प्राध्यापिका अंकिता यांच्यावर पेट्रोल टाकून त्यांना जाळून जीवित मारण्यात आले. डॉक्टर लोकांनी उपचार करून देखील त्यांना अपयश आलेले असून या घटनेप्रित्यर्थ त्यांना मृत्यू आल्याप्रित्यर्थ आम्ही सर्व ST कर्मचारी या घटनेच्या पश्चात निषेधार्थ करत असून आम्ही महिला कर्मचारी वर्ग जॉबसाठी किंवा सामाजिक कार्यासाठी बाहेर काम करत असताना आम्हाला आमची सुरक्षितता खूप महत्त्वाची असून शासनाने सदर आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. यापूर्वी चूल आणि मूल इतकंच स्त्रीचं जीवन होतं, पण आता जर महिला बाहेर निघालेल्या आहेत तर त्यांना समाजात सगळ्यांनी संरक्षण दिलं पाहिजे व मदत केली पाहिजे, सन्मानाने वागणूक पण दिली पाहिजे. हे नुसतं प्राध्यापकांसोबतच नाही घडलं, हे इतर बऱ्याच कर्मचाऱ्यांबरोबर घडत असतं. डॉक्टर असो, पोलीस असो, ST कर्मचारी असो, कोणी असो, कोणी कोणी त्यांना त्रास देतच. तर मी फक्त एवढी प्रार्थना करते की त्यांच्या आरोपीस विनंती करते की त्यांच्या आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी व त्यांना न्याय देण्यात यावा. त्यांना आणि आम्ही ST कर्मचारी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
3 फरवरी 2020 को वर्धा हिंगणघाट की महिला प्राध्यापिका अंकिता, इनको पेट्रोल डालकर जला दिया गया. उनका अस्पताल में उपचार होते होते उनकी मृत्यु हो गई है. और हम लोग ये चाहते हैं कि सब लोग महिला कर्मचारी ये चाहते हैं कि उनको जिनने उन पर पेट्रोल डालकर उनके साथ में ये दुष्कर्म किया है उसे कठोर से कठोर शिक्षा नहीं बोलते,
शासन.
कठोर से कठोर दंड दिया जाए. और क्या बोलते भी हमारे तरफ से उनको एक श्रद्धांजलि.